वाशी येथील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सफाई कामगारांनी चोवीस डिसेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. नवी मुंबई महानगरपालिका सफाई कामगारांप्रमाणेच आपल्याला वेतन मिळावे या मागणीकरिता रिपब्लिकन सेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख खाजामिया पटेल यांच्या नेतृत्वाखाली हे कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. रिपब्लिकन सेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख खाजामिया पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत एपीएमसी सफाई कामगारांच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा बटाटा मार्केट, भाजी मार्केट, फ्रूट मार्केट, मसाला मार्केट आणि दाना बाजारमध्ये काम करणाऱ्या या सफाई कामगारांना केवळ दहा हजार सातशे शहाऐंशी रुपये वेतनावर काम करावे लागते. तेथेच सफाईचे काम करणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांना तेरा हजार सातशे रुपये एवढे वेतन मिळते. त्यामुळे असा भेदभाव का, असा सवाल त्या कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे.
ए पी एम सीच्या मार्केटचे पाच विभाग आहेत. पाच विभागामध्ये तीनशे कामगार एकोणीसशे नव्वदपासून काम करतात. जसं हे मार्केट ओपन झालं आहे तेव्हापासून हे साफसफाईचे कामगार काम करत आहेत. आता आमची मागणी अशी आहे की महानगरपालिकेचे कामगार, त्या कामगारांना जेवढा पगार मिळतो तेरा हजार सातशे रुपये त्यांचाच पगार आहे, तोच पगार आम्हाला मिळत मिळण्यात यावा. महानगरपालिकेचा जी आर असा आहे, आपल्या महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे की महापालिकेच्या क्षेत्रात जेवढे आस्थापना आहेत तिथल्या कामगारांना म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या जी आरप्रमाणे पगार देण्यात यावा. पण हे आपल्या ए पी एम सी जे एक आस्थापन आहे ते आमच्यावर ते कायम अन्याय करत आहे की आम्हाला महानगरपालिकेचा पगार अद्याप त्यांनी कधी दिलाच नाही.
तास काम करायला लागतं. दहा हजार सातशे पगार मिळतो आम्हाला.
मी एकोणीसशे त्र्याण्णवपासून काम करतो. हां, जसे सहा सहा म्हणजे महिन्याला सहाशे रुपये पगार होता तेव्हापासून आम्ही काम करतो. आत्तापर्यंत आत्ता दहा हजार कुठं सातशे रुपये आम्हाला पगार देते. आणि ह्या महागाईमध्ये एवढ्या पगारीत आमचं कसं चालायचं? हां, आमच्या मुलाबाळाच्या बरेच लोक भाड्याने राहतात, काय मुलांचं शिक्षण आहे, काय आहे, महागाई इतकं जळा लागले, मग ते कसं भागायचं आम्ही? आणि आम्ही दुसरी काय मागणी टाकली ना बाजार समितीकडं, वारंवार हेच टाकलेलं आहे की जेवढा महानगरपालिकेत जो पगार भेटतो त्या कामगाराला ते आम्हाला फक्त देण्यात यावं, एवढंच मंजुरी करावं. ह्याच्यासाठी बरेच टाईम पत्रव्यवहार केले तरीसुद्धा त्यांनी आम्हाला पत्राचं उत्तर नाही दिलं. ह्याच्यासाठी आम्ही आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करणार आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीकडे सफाई कामगारांच्या पगारवाढीकरिता रिपब्लिकन सेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख खाजामिया पटेल यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु त्याबाबत कोणताच निर्णय झाला नाही. त्यामुळे सरतेशेवटी या सफाई कामगारांना न्याय मिळवून देण्याकरिता चोवीस डिसेंबरपासून काम बंद आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला आहे, ज्यामध्ये सर्व सफाई कामगार सहभागी होणार आहेत.
गेल्या दोन वर्षापासून ह्या प्रशासनाला, या सरकारला मागणी करतो की बा आम्ही नवी मुंबईच्या हद्दीमध्ये राहतो, महापालिकेच्या हद्दीमध्ये आहे आणि ह्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे पाच विंग आहेत, ज्या ठिकाणी कांदा बटाटा मार्केट आहे, आप फ्रूट मार्केट आहे, भाजी मार्केट आहे, मसाला मार्केट आहे आणि दाना मार्केट आहे. या ठिकाणी कमीत कमी दोनशे पंच्याहत्तर कामगार सफाई कामगार आहेत. त्या सफाई कामगारांना दोन वर्षापूर्वी फक्त आठ हजार तीनशे पंधरा रुपये पगार होती. आपल्या या संघटनेनं आंदोलन करून कसं तरी यांना दहा हजार सातशे शहाऐंशीपर्यंत पगार मिळवून दिला. तर आम कामगाराचं म्हणणं असं आहे, सर्व कामगारांना हे महागाई आहे, महागाईच्या काळात कारण आम्हीसुद्धा झाडू मारतो आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे सफाई कामगारसुद्धा झाडू मारतात. त्यांच्या कामामध्ये आणि आमच्या कामामध्ये काही एक फरक नाही, ते बी झाडू मारतात आणि आम्ही बी झाडू मारतो. उलट आमच्या मार्केटमध्ये, फ्रूट मार्केटमध्ये आणि भाजी मार्केटमध्ये ओला कचरा असतो. जेवढा नवी मुंबई महानगरपालिका कचरा निघत नाही त्याच्यापेक्षा जास्त कचरा आमच्या ह्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कचरा निघतो. मग आमच्या कामगाराला पगार कमी का, हा प्रश्न आम्ही गेल्या एक वर्षापासून आम्ही या प्रशासनाच्या समोर ठेवलेला आहे. गेल्या चार डिसेंबरला कामगार उपायुक्तांनी त्यांना पत्र दिलेलं होतं की तुम्ही तुमच्या स्तरावर यांना काम करून घ्या आणि आम्हाला पत्र पाठवावा. तर आज त्या लोकांनी काल आम्हाला पत्र चार वाजता दिलेलं आहे. कारण पहिला तर बोललो या प्र सचिवाने म्हटले की बाबा तुम्ही जेवढं महानगरपालिकेचं काय जी आर आहे, महानगरपालिका काय पगार देते तिथून आम्हाला कागदपत्र मागवायचे. इथला एक अधिकारी आहे किरण घोलप म्हणून, त्या त्याला एक जिम्मेदारी सोपवली होती. त्या किरण घोलपने दीड महिने लावले, परंतु त्या महानगरपालिकेपासून पत्र आणले नाही. शेवटी मी सचिवा साहेब सचिवांना बोललो, साहेब हे किरण घोलप अजिबात आणणार नाही, हे कामगाराच्या विरोधातला माणूस आहे, हे काय आणणार नाही पेपर, तुम्ही मला ओशी द्या. मी तो पेपर फक्त चोवीस दिवसात त्या सचिवांच्या स्वाधीन केलं. तरीसुद्धा आता सचिव बोलतो की आम्हाला हे कामगार उपायुक्त कोणता अहवाल मागवायचा आहे की आम्ही कामगारांना किती पगार द्यावा. अरे नवी मुंबई महानगरपालिकेचा जी आर हा महाराष्ट्र शासनाचाच आहे, तुमचा सुद्धा जी आर हा महाराष्ट्र शासनाचाच आहे. तुम्ही इशीमध्ये बसून चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार रुपये पगार घेतायत. माझा कामगार हा दिवसभर उन्हात तपून कचरा घाण काढतो, घाणीत घाणीमध्ये आपला हात टाकतो आणि दिवसभर रप रप मेहनत करतो, त्याला दोन अडीच हजार रुपये पगार वाढ द्यायला ह्यांच्या कुठल्या तिजोरीला टाळा लागणार आहे? या ठिकाणी किती भ्रष्ट काम चालू आहे आमच्या रिपब्लिकन कामगार सेनेच्या माध्यमातून सर्व काय आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि आमचा पगार हा कामगारांचा रिपब्लिकन कामगार सेनाही काढणार आहे. तुम्हाला कुठला खिशातला पगार द्यायची गरज नाही. फ्रूट मार्केटमध्ये जाऊन बघा, गेटमधून गाड्या सुटतात. हां, जो गाडीचा कमीत कमी ए पी एम सीला तीन हजार मिळायला पाहिजे तर दोन दोनशे रुपये गेटवर देतात आणि निघून जातात. मग ही सर्व उत्पन्न जो चोरी न होतो तेच आमच्या कामगाराला का देऊ शकत नाही? आमचं म्हणणं एवढंच होतं की आजपर्यंत आम्ही हेच बोलत होतो की बा सचिव हा चांगला माणूस आहे आणि कामगाराच्या बाजूने न्याय देईल. कारण हमेशा आमचे गेल्या वेळेस सुद्धा तुमच्या चॅनलनं दाखवलं होतं आणि सचिवानं बोललो होतं की आम्ही देऊ त्यांना, आणि आज सहा महिने होऊन गेले, तुमच्या चॅनलला सुद्धा त्यांनी खोटं बोलला, पण आजपर्यंत त्यांनी लागू केलं नाही. म्हणून या कामगारांनी शेवटचा पर्याय म्हणून चोवीस तारखेपासून आम्ही सकाळी सात वाजल्यापासून आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत. या जे काय प्रशासनाला होतं हे सर्व प्रशासनच जिम्मेदार असेल, माझा एकही कामगार जिम्मेदार असणार नाही. म्हणून आम्ही हे काम केलं. सर्व व्यापाऱ्यांना आव्हान केलेलं आहे, सर्व व्यापारी असोसिएशनला आव्हान केलेलं आहे की बा तुम्ही आम्हाला सहकार्य करावा, कारण हा गोर गरीब आहे, घाणीचा साम काम करत आहेत, तर यांना तुम्ही तुम्ही पण सहकार्य करा म्हणून आम्ही व्यापारी असोसिएशनला पत्र दिलेलं आहे, सफाई कामगारांच्या कॉन्ट्रॅक्टरला पत्र दिलेलं आहे की आम्ही सोमवारपासून काम बंद करणार आहोत, त्या काम कामगारांना आमच्या म हे सहकार्य करावं म्हणून आम्ही असं पत्र दिलेलं आहे. आणि चोवीस तारखेपासून आम्ही ठामपणे बेमुदत काम बंद करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला ए पी एम सीचं प्रशासन जोपर्यंत आम्हाला निर्णय देणार नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करणार नाही, ही भूमिका आम्ही ठरवलेली आहे.
कॅमेरामॅन अंकुर सहानीसह मोनिका तांबे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.